नमस्कार मित्रांनो, आता आपण पी एम आर डीमध्ये आलेलो सामान्य प्रशासन विभागाला माहिती अधिकाराचा अर्ज देण्यासाठी. आतमध्ये काय पोझिशन बघूया. अडीच वाजून गेलेले आहेत. इथे टेबलावरती तुम्हाला किती माणसं कार्यरत दिसत आहेत? हे शिपाई आहेत, हे पण शिपाई आहेत, एक कर्मचारी दिसत आहेत, बाकी सगळे टेबल छानपैकी तुम्हाला मुखे दिसत आहेत. शासनाचा वेळ आहे जेवणाचा एक ते एक ते दीड किंवा दीड ते दोन. इथे तुम्हाला घड्याळात बघा, यांचं घड्याळ दाखव, सव्वा दोन वाजलेले आहेत. शासनाचा जो आदेश आहे तो आदेश डावलून अशा प्रकारे जेवणाच्या वेळेमध्ये सुद्धा अधिकारी गायब असतात आणि एकला जेवायला गेलं तर तीनला येतात का चारला येतात, बारा वाजता जातात, पाच वाजता परत येतात, काय माहीत नाही. पण इथे सव्वा दोन वाजलेले आहेत आणि इथे किती अधिकारी तुम्हाला दिसत आहेत तुम्ही बघून घ्या. शासनाचा जो आदेश आहे महाराष्ट्र शासनाचा, त्याचं उल्लंघन करताना तुम्हाला पी एम आर डी एमधले हे सगळे अधिकारी तुम्हाला दिसतील, कर्मचारी दिसतील. आपले माहिती अधिकारी कुठे आहेत ज्यांना हे पत्र देण्यासाठी मी आलेलो आहे? आज कामावर आहेत का?
माहिती अधिकारी इनवर्ड आउटवर्ड खाली आहे आमचं डिपार्टमेंट, तिथून मग आमच्याकडे येतं.
सगळ्यांचं एका ठिकाणी देता येईल नक्की?
हां, खाली. हां, मग खालून मग इथं येतं इनवर्ड.
बा ठीक आहे, तिथं मी इन्व्हर्ट करतो. तुमचे माहिती अधिकारी कुठे आहेत?
हां, मग जेवायला
जेवणाची वेळ किती असते तुमची पी एम आर डीची रोजची?
दीड
एक ते दीड, दीड ते दोन, याच्या दरम्यान काय दोनपैकी एकच स्लॉट असतो.
दीड दीड ते दोन आहे सर आमचं.
दीड ते दोन आहे. तिकडे बघा सव्वा दोन वाजून गेलेले आहे.
काही कामानिमित्त सुरुवातीला थोडं लेट जातो.
ठीक आहे. इथं.